चरणाचा दास होऊन सांगतो हे हरिपाटातली एक होवी सोबत म्हणा कोण कोण म्हणणार अरे बापरे मन भरून आलं एकदा टाळी वाजवा आपणच आपल्यासाठी राहतात कारण वैखरी खरी तुले भगवंताने दिलेल्या मुखामधून हरिनाम गेला पाहिजे त्या जगदंबेचं नाव गेला पाहिजे त्या यमाईचं नाव गेला पाहिजे दादा त्या तुकाईचं नाव गेला पाहिजे तर उज्याचं असणारा महाराष्ट्र हा भवितव्य आणि ज्ञानतुले आम्हाला बघायला मिळणार आहे या लहान लहान पुराणं साहित्य कळला पाहिजे कीर्तनकार समजला पाहिजे दादा वारकरी संप्रदाय समजला पाहिजे ज्या संतांनी हाडाची काड करून ज्ञानेश्वरी लिहिली तुकाराम गात आलीला माझ्या राजानं स्वराज्याची स्थापना केली ही कशासाठी दादा तुमच्या आमच्या माझ्यासाठी त्यामुळे एक ओळ माझ्या माग म्हणायचे फक्त काय म्हणायचं बघा उभे बिटे वरी हा बाकीचं मी म्हणणार कोण कोण म्हणतंय बघूया आता तुम्हाला जरी कळत नसेल मला जरी तर देवाला कळतं देवाला एक एक, एक श्वासाचा हिशोब जाताना द्यावा लागतो हा? हा चला, चला। सुंदरते ध्यान आता ठेक्यात टाळी वाजवा

वर्ग आणि वर्ग हे म्हणायचं येतं तुम्हाला हा तर कटवरी कस झालंय माहितीये का ही जी मोर बसलेली आहे मी जरा गावाकडचा माणूस आहे माफ करा माझी गावंडळ आहे ही मोरची म्हणतात म्हणून ते मागच्यांचं कसं चाललंय आलोय बाबा दोन भाकऱ्या खाऊन कशाला म्हणा काय त्याला कळते माझ्यासाठी नको त्या विठ्ठलासाठी का ह्या मागं बसलेल्या मंडळींनी म्हणा पुरुषांनी फक्त जिथं जिथं पुरुष आहेत त्यांनी म्हणा करकटा बरी देव निकटाबरी दे गळ्यामध्ये जर सोनं घालाल ना, ना। सांगतो चरणाचा दास होऊन तुमच्यावरती नजर सोन्याची राहील पण रुद्राची किंवा आणि घालाल ना तर माझ्या आई साहेबाची आणि त्या तुकोबाची नजर तुमच्यावर जाताना काहीच नेऊ नका कार्यक्रम झाल्यावरती पण माझ एक मात्र न्याय आपल्या पोलाला धारीतले कपडे घेण्यापेक्षा काहीतरी एखादं शिवचरित्रच्या घेऊन द्या एखादी ज्ञानेश्वरी त्याला घेऊन द्या एकमेकाला साड्या तुम्ही आता प्रामाणिक सांगा बर आहेराला दिलेली एकतरी साडी कोण माझी आई निसती हो की नाही परत बोला हो की नाही पण आहेराला आणि बड्डेला गिफ्ट देण्यापेक्षा एकनाथी भागवत द्या शिवचरित्र द्या ज्ञानेश्वरी द्या सांग देव पासष्टी द्या अमृता अनुभव द्या आपला महाराष्ट्र घडेल सुंदर ते उभे बिटे बरे सुंदरतेन उभे बिटे रूप पाहतालो आलोचने सुख झाले हो साध सुख झाले हो साधने विठ्ठल माधव ओला पुढली गौरध विठ्ठल श्री ज्ञानदेव पण भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की Bye-bye!